Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घराचा मुख्य दरवाजा असा असेल तर लक्ष्मी घरी धावत येईल. चला तर बघूयात. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने घराचा मुख्य दरवाजा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आपण घरातून आपण जे पण कामं करतो ते पैशाची प्राप्ती व्हावे म्हणून करतो. आपल्या घरातील लोकांचे आरोग्य चांगले राहावे असावे, सुख समाधान शांती असावे यासाठी आपल्या घराचा मुख्य दरवाजा प्रमुख भूमिका पार पाडतो. असे म्हणतात की आपल्या घराचे भाग्य हे मुख्य दरवाजावर अवलंबून असते. आज आपण पाहणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार कसा असावा व कोणकोणते वास्तुदोष निर्माण होतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजाच्या समोर कोणत्याही गोष्टी नसाव्यात. बऱ्याच घरासमोर मंदिर असते किंवा मंदिराची सावली पडते. काही जणांच्या घरासमोर झाडे असतात किंवा काही जणांच्या घरासमोर विहीर असतात, पंप असतात, चिखल असतं, पाणी थांबलेलं असतं, असं आहे. या सर्व गोष्टी माता लक्ष्मीचा प्रवेश बाधित करतात. म्हणजे माता लक्ष्मीचे आगमन होत नाही. सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही, सारखं नकारात्मकता येते. म्हणून घरासमोर या गोष्टी नसाव्यात. आता हे किती लांब असावे आपल्या घराचा किती लांब असावे आपल्या घराच्या दुप्पट अंतरावर या गोष्टी नसाव्यात, असाव्यात. म्हणजे आपलं घर कुठं आहे त्या दुप्पट अंतरावर ह्या सगळ्या गोष्टी असल्या तर चालतंय. घराच्या दुप्पट उंचीवर असाव्यात म्हणजेच वास्तुदोष लागत नाही. याला द्वारवेध असे म्हणतात. म्हणजे दरवाजाच्या समोर येण्याच्या अडचणी, म्हणजे दरवाजाच्या समोर काही येण्याच्या हे अडचणी. तसेच आपल्या घराची जो मेन दरवाजा आहे तो त्याची उंची रुंदीच्या दुप्पट असावी. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य आहे. आपल्या घराची जे रुंदी आहे त्यापेक्षा उंची जास्त असावी. तुमच्या घरात जे दरवाजे आहेत त्यापेक्षा तुमचा मेन दरवाजा हा उंच असावा, कारण की आपल्या दरवाजाचा मोठा असला की देवी देवतांचा आगमन होते व हा दरवाजा मोठा असेल तर घरात श्रीमंती येते व टिकून राहते. जर तुमच्या घरात कोणतेही दरवाजे छोटे असतील तर पैसा टिकून राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा? ज्या घराचा दरवाजा उत्तर दिशेला उघडतो त्या घरात मोठ्या प्रमाणात पैसा येते. जे घर श्रीमंत बनते, भरपूर प्रगती होते, तसेच घरामध्ये सुखशांती येते. तसेच जी घराची उत्तरेची गेट आहे ते घराचा उत्तराची गोष्ट व पूर्व जर तुमच्या मुख्य दरवाजा पूर्वेस असेल तर चौमुखी विकास होतो. म्हणजे उत्तर आणि पूर्वेला असेल तर तुमचा चौमुखी हा विकास होतो. अशा प्रकारे घराचा मुख्य दरवाजा हा असा असावा. Shree swami samarth.